स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून गुरुवारी जुनी मिल कंपाऊंड येथील राष्ट्रवादी भवन कार्यालयाबाहेर ध्वजारोहण सीआरपीएफ जवान सनी शिवाजी कसपटे यांच्या हस्ते करण्यात आलं.
स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून गुरुवारी जुनी मिल कंपाऊंड येथील राष्ट्रवादी भवन कार्यालयाबाहेर ध्वजारोहण सीआरपीएफ जवान सनी शिवाजी कसपटे यांच्या हस्ते आणि जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात आली. ध्वजगीत गाऊन सामूहिक संविधान पत्राचं वाचन करण्यात आलं.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देण्याची बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून हा आमच्या संविधान सभेत आज दिनांक.
जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व भारतीयांना शुभेच्छा दिल्या.
हर घर तिरंगा या पद्धतीने प्रत्येकाच्या घरामध्ये आणि प्रत्येकाच्या ऑफिस, कार्यालय, संस्था सर्वीकडं आज राष्ट्रीय सण साजरा होत आहे. आपल्या सर्वांना या राष्ट्रीय सणाच्या शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने संबंध रा महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवशी ध्वजारोहणासोबतच संविधान वाचन, ज्या संविधानामुळे आपला देश अखंड आहे, मजबूत आहे, समता बंधुता नांदते, अशा आपला लोकशाही बळकट करण्याकरिता संविधानाचं वाचन आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने होत आहे. त्याच अनुषंगाने सोलापूर शहरात आज संविधानाचं वाचन, सार्वजनिक सामुदायिक वाचन आज.
कार्यक्रमाचं नियोजन सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, ज्येष्ठ नेते सिकंदर गोलंदाज यांनी केलं होतं. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी अल्पसंख्याक प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुऱ्हाण, महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, ज्येष्ठ नेते बिज्जू प्रधाने, ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष सलीम नदाफ, अल्पसंख्याक राष्ट्रीय सचिव फारुख मटके, ज्येष्ठ मारुती जाधव, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, युवक अध्यक्ष सुहास कदम, अनिल उकरंडे, प्रदेश महिला आघाडी सरचिटणीस लता ढेरे, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, समन्वयक शशिकला कसपटे, सचिव प्राजक्ता बागल, सुरेखा घाडगे, कार्याध्यक्ष तुषार जक्का, समन्वयक महेश कुलकर्णी, संघटक दत्तात्रय बडगंची, अल्पसंख्याक अध्यक्ष अमीर शेख, कार्याध्यक्ष संजीव मोरे, अशफाक शेख, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल कोटीवाले, शहर कार्याध्यक्ष मनोज शेरला, संघटक प्रकाश झाडबुके, शहर सरचिटणीस रमीज कारभारी, शहर मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेराज आबादी राजे, विनायक रायकर, प्रकाश मोटे, बसवराज कोळी, तन्वीर गुलजार, इरफान शेख, अनिल बनसोडे, अनिल छत्रबंद, आशुतोष नाटकर, नागेश निंबाळकर, डॉक्टर संदीप माने, आप्पासाहेब इटकळे, अय्यूब शेख, बाबू पटेल, वैभव गंगणे, सोमनाथ शिंदे, युवराज माने, श्याम गांगर्डे, मौलाली शेख, देव पोद्दार, दशरथ शेंडगे, राजू सिंग फटफटवाले, श्रीशैल कलशेट्टी, भारत नागटिळक, शंकर पुजारी, निलेश जाधव, मोईज मुल्ला, जहीर शेख, मदन मुळे यांची उपस्थिती होती.